नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून दरवर्षी महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेस ऑलरेडी सुरुवात झालेली होती आणि आता ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर जे विद्यार्थी आता राहिलेले असतील महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या संदर्भाने महत्त्वाच्या काही सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा. तर सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेसाठी 14 जुलैपासून सुरुवात झाली. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही, नंतरच्या काळात पोहोचली. पण त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे काही डॉक्युमेंटची पूर्तता नव्हती. त्यामध्ये मग अनेक विद्यार्थ्यांना त्यामध्ये अडचणी आल्या. त्यातच शासनाच्या वतीने काही इतर योजना जाहीर झाल्या. त्यामुळं शासनाच्या वतीनं जे कागदपत्र मुलांना लागतात ते योग्य वेळी उपलब्ध व्हायला बरीचशी अडचण निर्माण झाली. परंतु आता काल जो येतो एक महत्त्वाचा GR शासनाने पब्लिश केलेला आहे, त्या ठिकाणी तुमच्याकडं व्हॅलिडिटी नसेल तरी तुम्ही रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊ शकता. पावती जरी असेल तरी. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल परंतु तुम्ही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसाठी अर्ज केलेला असेल तर ती पावतीवर रजिस्ट्रेशन तुम्हाला करता येतं. या सगळ्या माध्यमातून रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी आता अगदी शेवटचे 2 दिवस उरलेले आहेत, हे आपल्याला या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. ऑफिशियली जी तारीख शासनाच्या वतीनं जाहीर झाली होती ती 14 जुलै ते 24 जुलैच्या दरम्यान होती. आज ऑलरेडी आपण 23 जुलैला बोलतोय. उद्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनसाठीची विंडो ओपन आहे. थोडक्यात सांगायचं असं आहे की महाराष्ट्रामध्ये अजूनही जे विद्यार्थी ज्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, भले त्यांचा CETमध्ये स्कोअर कमी आहे, JEEला स्कोअर कमी आहे, परंतु त्यांना रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जायचं आहे, ॲडमिशनसाठी प्रयत्न करायचा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी उद्या सायंकाळी 5च्या पूर्वी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि जर उद्याच्या उद्या तुमचं व्हेरिफिकेशन होऊ शकलं नाही तर त्यासाठी एक ॲडिशनल दिवस दिलेला आहे, तो म्हणजे 25 जुलै सायंकाळी 5 वाजेपर्यंत. सो आपल्यापैकी कुणालाही महाराष्ट्रामध्ये engineering साठी प्रवेश घ्यायचा आहे, रजिस्ट्रेशन प्रक्रिया अजून पूर्ण केलेली नाही आहे, तर आज आणि उद्याच्या दिवसामध्ये ती तुम्ही पूर्ण करू शकता आणि व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला 25 जुलैला सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. सो एक महत्त्वाची अपडेट महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी ज्यांना यावर्षी 2024-25च्या सेशनमध्ये महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी शेअर करतोय. डॉक्युमेंट्स उपलब्ध नसतील तरीही रजिस्ट्रेशन करा. कोणते डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करा. बऱ्याचदा कुणाकडे एज नसलं, डोमिसाईल नसेल तर तुम्ही TC upload करा. तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नसेल आणि जर तुम्ही काढायला टाकले त्याची पावती असेल तर ती पावती अपलोड करा. नॉन क्रिमिनल नाही आहे त्याची रिसिप्ट असेल अर्ज केल्याची ती अपलोड करा. व्हॅलिडिटी नाही आहे, कास्ट नाही आहे, त्यासाठी अर्ज केलेला रिसिप्टसुद्धा तुम्हाला अपलोड करून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करता येईल आणि व्हेरिफिकेशनसुद्धा पूर्ण करता येईल. सो हा व्हिडिओ मॅक्झिमम मुलांपर्यंत शेअर करा, ज्यांना यावर्षी 2024-25 सेशनमध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे अशा सगळ्या मुलांना. महत्त्वाची अपडेट आपल्याला शेअर केली. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.